तर Nivas Mhàtre sir आहेत आमच्याबरोबर, युट्यूबर आहेत ते. तर आम्ही मिरचीला चटका म्हणतो आणि मिठाला समुद्राचा झटका म्हणतो. यांना विचारलं वडापाव खाता का नेता, तर हे बोलले आता खाता भी आणि नेता.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, साई सकाळ. तर पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो. आणि खूपच म्हणजे नवीन वर्षातून आता आम्ही चाललोय आता अ, शिर्डी बाईक यात्रा असते आमची. दरवर्षीप्रमाणे बाईकच नेतो आम्ही. आणि दुसरी गोष्ट, अ, पहिले आमची चालत जायची शिर्डीला आणि आता बाईक काढतोय. अकरा वर्ष, हा अकरा वर्ष असेल. तर आपल्या चॅनलला पण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आज फुल राडा होणार आहे आणि पूर्ण तुम्हाला शिर्डीपर्यंत प्रवास युट्यूबवरून मस्त दाखवू तुम्हाला. तर मित्रांनो, आता निघायची सगळी तयारी चालू आहे. पोरं पण इकडे आहेत. इकडे आमचं मन्या, माझा पार्टनर. आता थोड्या दिवसात निघू. परशुराम परशा पण निघला आता.
निघालो आता आम्ही सर्व सर्वांची वाट बघत आहे.
हा. स- निघणार.
आता दहा मिनिटात आम्ही निघणार. ये Nivas Mhàtre.
ए, किसन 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 किसन.
झाडू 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 झाडू.
हा, किरण शेठ पण निघलेले आहेत. हा, इथं आमचे भाऊजे आणि आमचा हा मंदिर तुम्हाला तर माहितीच आहे. आता थोड्या उशिरात आम्ही निघू आता पद्धतशीर मस्तपैकी. हा, नमस्कार. आणि तिकडे सगळ्या आमच्या बॅगा मस्तपैकी पद्धतशीर.
ते राहू दे, नको काढू, सगळं परत खाली दादा. आता बाकी
हर्षल शेठ पण आमचा. तर मित्रांनो, ही बाईक चालवतोय. आणि दुसरी गोष्ट, तर इकडे भाऊनी चक्क्या बुलेट दरवर्षीप्रमाणे बुलेटच घेऊन देतो. आणि पार्टनर आहे ना भाऊचा? हा, भाऊचा पार्टनर. झाली तयारी आमची. आता साडेचार वाजून गेले.
मित्रांनो, आता निघू आम्ही आता आणि महेशच पहिला मुहूर्ताची गाडी महेशची. आता नारळ बिरळ फोडून मस्त निघू आता. म्हणजे जरा तोंडा इकडे बघा जरा. हा मग अगे पुढचं, हा पुढचं. ए थांब. आता मी जरा थोडा पुढे आलोय आणि माझी बाईक आहे पाठीमाग माझा पार्टनर आणि आता सगळे निघायची तयारी चालू आहे. आता डायरेक्ट आता नाश्ता करायला डायरेक्ट पुढे आता थांबणार आम्ही. तर मित्रांनो, आम्ही निघालो आता आणि मी पाठीमागे बसलोय. ओम साईराम. चला. कसा आमचा भगवा झेंडा फडकतोय. तर मित्रांनो, पद्धतशीर आता पेट्रोल वेट्रोल फुल करून ठेवले आणि मने आमचा रायडर आहे. आणि तुम्हाला बोललो मी का माझा हा भावाचा मुलगा आहे. आणि इकडे दादू आहे आमचा पेट्रोल टाकायला. अरे बाई, बाई कुठे? बाई, बाई कुठे? इथं गोरखचं एकदम गोरखने हार कडकच घातलाय. एकच बाईक असेल का हिला हार असेल मला असं वाटतंय ना म्हण्या. एकच बाईक असेल का एक हा. कुठून कारगरशी मागवला हार ह्यो. स्वतः सावळे गावाचा रायडर पक्यादा आणि पक्यादानी शक्य कोणती गाडी घेतली बघू शकता तुम्ही, बी एम डब्ल्यू. आणि पक्यादाच्या गाडीला कमसे कम ॲव्हरेज दहाचा दहा हा, वीस सॉरी वीसचा ॲव्हरेज आहे बी एम डब्ल्यूला.
नाही, वीस रे.
आणि आमच्या या सत्तर गाडीमध्ये हीच गाडी एकदम टॉपला आहे बी एम डब्ल्यू. आणि पक्यादाची हेल्मेट घातला म्हणून पक्यादा दिसत नाही, पण तिला नंतर दाखवू आम्ही पक्यादा. आता पक्यादा पे किती पेट्रोल. आता कर्जत भागात आलो आम्ही आता.
आणि सकाळचे आता पाच वाजून गेलेत, म्हणजे पाच वाजायला आलेत. आणि कर्जत मधला एक अप्रतिम कर्जत मधला अप्रतिम आता विठ्ठलाचा जो देवस्थान म्हणजे विठ्ठलाची जी मूर्ती तुम्ही पाहिली असेल युट्यूबवर, काही ब्लॉगर येतात, काही जण टाकतात युट्यूबवर, इंस्टावर पण आहे. मागच्या वर्षी पण तुम्हाला मी दाखवलेली ती मूर्ती आणि यंदा पण ते दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि एवढी थंडी आहे, बापरे बाप, हिशोबाच्या पलीकडे थंडी आहे. पण ती ही मज्जा वेगळीच असते शिर्डीला जाण्याची बाईकवर. तुम्ही पण जर प्रवास करत असाल असा बाईकवर लॉंग ड्रायव्हिंग, तर कमेंटमध्ये सांगा कुठे कुठे तुम्ही जाऊन आलात. तर मित्रांनो, आम्ही आता मंदिराजवळ पोहोचतोय, पण तुमच्या मागे दिसतंय आता कर्जतमध्ये. आणि इकडे जितू पण, बाकीच्या गाड्या मागे आहेत अजून. हा, तर याही काय झेंडा मित्रांनो घातला नाही मला असं वाटतं गाडीला. हा, याने याही काय झेंडा, यांना झेंडाच नाही भेटला.
झेंडा कुंडलला भेटणार आहे आम्हाला.
कुणाला लागा? अरे वा, कडक, एकदम एकदम कडक भाऊजी. तर मित्रांनो, आता इथून आता जाऊ आम्ही आता कुंडलजला, म्हणजे कर्जत पासून थोडा लांब आहे, पण लांब पण नाही, एवढं जवळच आहे. आणि तिथं असता सकाळी सकाळी नाश्ता असतो. म्हणजे आमच्या गावातली आशाताई ही कुंडलजला दिले आणि ती सगळा नाश्ता सगळ्या आम्हाला साई भक्तांना देते आणि आम्ही आम्ही तिथंच चाललो आता. तोंडा दिसत नाही ना बाबा.
घे बाबा, घे घे तोंडा तोंडा घे.
महेश महेश इकडे आमचा मामा, मामाचा पुरे. चला आशाताईची तर.
असं जायचं का?
तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे नाश्ता आम्ही आशाताईची तर हा कांदा पोहे नाश्ता. आणि आता आशाताईलाच भेटतो आम्ही. आशाताई कुठे आहे? ए आशाताई! आणि इथं सगळी मस्त मी बसले आणि दरवर्षीप्रमाणे आशाताई समोरच आहे.
ओम साईराम.
आशाताई बोल बोल, दोन मिनिटं बोल, दोन मिनिटं बोल बोल ना, बोल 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 जरासं बोल, जरासं बोल बोल.
यावर्षी नाही बोलणार, यावर्षी नाही बोलणार, यावर्षी नाही. माझ्या माझ्या मिस्टरांसमोर.
दरवर्षीप्रमाणे आम्हाला तुम्ही नाश्ता देता, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय? बोला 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 सेवा म्हणून.
ओम साईराम. सर्वांना माझा नमस्कार. सालाबाद प्रमाणे याही वर्षी सावळेकरांची सेवा करण्याची संधी मिळाली त्याबद्दल साईबाबांचे तसेच सावळेकरांचे आभार. धन्यवाद.
इथून शेट पण आहेत.
बरे ही भाची बोल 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 काय बोल काहीतरी.
काय बोलू? सगळे सगळे मजेत आहेत. आम्हाला खूप आनंद होतो जेव्हा सगळे लोक येतात आमच्याकडे, नाश्ता वगैरे करतात.
बोला बोला आता तुम्ही बोला काहीतरी बोला गा. तर मित्रांनो नाश्ता वगैरे झाला आणि आता थोडा सत्कार समारंभ होईल, म्हणजे भाऊंचा शाल श्रीफळ काय असेल ते. आणि भाऊजी पण एकदम तयारीतच असतात. आमचे हे अजय देवगण. आता थोड्या उशिरात म्हणजे दहा मिनिटात आम्ही निघू. आता पुढचा प्रवास डायरेक्ट मशालाच, मशाला मस्त थांबू.
सर्वांना ओम साईराम. बाईक यात्राचं हे आपलं अकरावं वर्ष आहे आणि या सतत अकरा वर्ष या बाईक रॅलीचं कुंडलज या ठिकाणी अ, माननीय श्री मंगेशजी भगत यांनी आपल्याला अल्पोपहार देऊन आपलं या याचं आपलं स्वागत केलेलं आहे. प्रत्येक वेळेस दरवर्षी ते न चुकता आपल्याला अल्पोपहार देत असतात. त्या त्यामुळे मी मंडळाच्या वतीने अ, त्यांचं अ, सन्मान चिन्ह व अ, श- शाल देऊन त्यांचं स्वागत करतो आणि सत्कार करतो. तसेच अ, द्यावी अशी सेवा सद्गुरू साईनाथ महाराज की जय. अशी सेवा त्यांनी पुढे चालू ठेवावी अशी आम्हाला आशा आहे. हा, आशेच्या बरोबर आशा आहे.
आमची पण अपेक्षा आहे एक वर्ष आमच्याकडे महाप्रसाद घ्यावा.
हा.
हा.
आणि तसेच ए फोटो घे, मोबाईल मध्ये फोटो घे. आम्ही पण धरतो.
लोकेशन मित्रांनो कर्जत आहे, कर्जतच्या कुंडलच. आता इथून निघालो आम्ही आता. हा ओके, चेहरा नाही दिसत ना बाबा, कालोख आहे ना. तर मित्रांनो थोडं थांबलोय आता आणि आता थोड्याच उशिरात मसा येईल आता. आणि जाम थंडी आहे हिशोबाच्या पलीकडे. आणि नशीब हा पॉकेट घेतला पाहिजे, याच्यामध्ये सगळं साहित्य आहे. स्टोरी दाखवतो, स्टोरी शिर्डीला जाण्याची स्टोरी.
तर मित्रांनो जाम केस बीस एकदम ह्या झाल्यात आणि आता म्हशालाच कंप्लीट पोचलो आणि जरा हवा बिवा मारून घेतो गाडीला, टेन्शन नाही. आणि हे बघा तर मित्रांनो, हाच तो मंदिर म्हशाचा आणि ह्याच ठिकाणी एवढी अफाट गर्दी असते का हिशोबाच्या. अरे आमचा भाई पण आलाय आणि हिशोबाच्या पलीकडे गर्दी असते. हाच तो मंदिर. आणि ही मंड ही मंडळी जाम लवकर आले आणि आमच्या जाम पुढं होतं काय ना रे. हा नाही आम्ही आम्ही लय मागं होतो काय आता. हाच तो मंदिर म्हशाचा. आणि या या आई पण या आई पण याच गावातल्या आहेत, म्हशाच्याच आहेत ना, म्हशाच्याच आहेत ना आई तुम्ही? तर दरवर्षी म्हसा एवढा भरतो, तुम्हाला जाम मजा वाटत असेल ना? हा, घर जवळच असेल ना तुमच्या?
हे काय हे काय का यांचा इथं माझा त्या माझ्या केंद्र.
हा का?
हा.
आम्ही आलो पनवेलवरून, रसायनीवरून. हम्म, शिर्डीला चाललो.
असं का?
हम्म, हा रसायनीवरून. का तुमचं नातेवाईक आहेत का रसायनीमध्ये?
नाही, आपल्यामध्ये आहेत माझे पोरे.
हा का, आपट्यामध्ये आहेत का? बरं, आता ही व्हिडिओ आपट्यापर्यंत उद्या पोचलच. हा हा. तुमचं नाव काय?
आमचा म्हशे म्हशे
मशे. तुमचा?
ढमणे.
धमने. बर.
आम्ही बहिणी आहेत.
हा का? त्या आपट्यावाल्यांना फोन करून सांगा का सावळ्याची शिर्डीची चालले ना, तर युट्यूबला बघा म्हणून उद्या आम्ही दिसू म्हणून फोन करून सांगा.
आमच्या आमच्या घरी बघू ना आम्ही.
हा हा हा, युट्यूबला दिसा तुम्ही.
हा मग.
हा. तर मित्रांनो हाच मंदिर म्हशाचा. आणि अरे वा, इथं मनीम्याव पण बसले, बघू शकता मित्रांनो. आलं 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 आलं. मित्रांनो आम्ही दरवर्षी म्हशाला येतो, पण मंदिरात योग जास्त भेटत नाही, एवढी अफाट गर्दी असते. पण शिर्डीला जाताना दरवर्षी आम्ही इथं दर्शन घेतो म्हशाचा. दाखव पिंड दाखव, आणि एवढा भारी वाटतो. काय आता कसं वाटतो सांग?
हो, एकदम मस्त.
तुम्ही पण दरवर्षी म्हशाला येता, पण अफाट गर्दी असते. पण या गर्दीमुळं म्हणजे लाखो पब्लिक येते इथं म्हशाला, पण आम्हाला दर्शन मुश्किल भेटतं.
भेटत नाही, भेटायला मुश्किल होतं. मग आता या
पण आम्ही शिर्डीला जाताना नित्याने दर्शन घेतोच दरवर्षी.
दरवर्षी. सर्व टोटल पब्लिक आमची.
टोटल पब्लिक पण एकदम भारी वाटतो.
आता नाही नाही करताना आमची एकशे सत्तर पर्यंत पब्लिक आहे.
मस्त. हा, एकशे सत्तर पब्लिक आहे. तर मित्रांनो मस्त दर्शन वगैरे झाला आणि आता इथून परत डायरेक्ट पन्नास किलोमीटर बहुतेक.
मसा वगैरे दर्शन वगैरे करून आता निघणार.
आणि एक नंबर थंडीचा मोसम आहे आणि एकदम भारी वाटतो.
हा हा
म्हणजे तुम्हाला पण भारी वाटतो का नाही?
हा एकदम. म्हणजे गाडी आता आमच्या वयानुसार आम्हाला ज्या भरपूरच गार वाटतोय. हा
<laughs> आता इथून डायरेक्ट आता मला असं वाटतं पन्नास किलोमीटर असेल ना, घेऊ दे ना.
चला चला बरं आता काय?
आम्ही चाललो शिर्डीला आणि मित्रांनो हे म्हशीचीच पोरं आहेत. हा ना रे, चला अंगा का भुंगा इस्टूल टांगा, चला. अरे वा, ओम साईराम,
ओम साईराम.
ओम साईराम. तर मित्रांनो अशा प्रकारे पूर्ण या हे टेम्पो ड्रायव्हर, बरं हा हे टेम्पो ड्रायव्हर आहेत आणि पूर्ण बॅगा बिगा कशा एकदम पद्धतशीर पॅक केल्या.
हे आमचे टेम्पो ड्रायव्हर. हा, टेम्पो ड्रायव्हर. ए बोपल मामा, या इकडे. बोपलला पालव तिकडे आमचा आमचा जुना मित्र इथे पहिल्यांदा.
हा कशा बॅगा बिगा आणि सगळ्या पाण्याच्या बॉटल आणि मस्त गादी बिदीचं पद टेन्शनच नाही.
सगळे पाहिजे पाण्याची बॉडी बिडी.
ड्रायव्हर जरा विश्रांती घेतो जरा, थकलो जरा.
हा जरा थकलेत आता.
आणि वडापाव असेल तिथं आम्हाला साईडला थोडं घेऊन देत जा आम्हाला थोडा.
आणि हे बघा म्हशाचा चालूच आहे, चौदा तारखेपासून चालू होईल. आणि अफाट गर्दी, अफाट ना सचिन, अफाट अफाट, लाखो पब्लिक, हिशोबाच्या पलीकडे पब्लिक असते, करोडाची उलाढाल असते इथं.
अफाट गर्दी म्हणजे
आणि आता मोकळा सगळा आहे. हा
खरेदीसाठी बैल पाहायचे तर म्हशाला म्हशाला येऊ शकता तुम्ही.
हा बैल प- चांगलं बैल भेटतील.
चांगले बैल मिळतील. महाराष्ट्रातून चांगले चांगले बैल इथे येतात.
हा
आम्ही कॉफी इथंच बनवले आम्ही
रुमाल काढ, रुमाल काढ, रुमाल काढ. हा बस. तर मित्रांनो हीच गाडी ती मोदका कुवाची आणि हीच ती शाला. <laughs> या शालेमध्ये ही मोदका कुवाची गाडी फिरते. चला तर मित्रांनो गाडी आपली तयार आहे आणि गा- बाकीची सगळी गेली पुढं आणि आम्हीच मागे राहिलो.
मित्रांनो, रेससाठी थांबलोय सगळी मस्त.
ते शहाऐंशी मग कशा
आता किती किलोमीटर झाला सर भाऊजी?
आता नव्वद किलोमीटर झालं असेल.
नव्वद किलोमीटर झाला. आणि आता घाटात मालशेत.
नाही, मालशेत. मालशेतच्या वरती घाट नाश्ता करणार.
आता मालशेतवर थांबू आता नंतर. हा हा, हे बोरलेकर आप्पा आमचा, आमचा आप्पा ग बाय ग.
बोरलेकर.
ओ!
काय म्हणतो, बरं आहेस ना?
कशी कशी राईड झाली, कसा वाटला?
लय भारी आहे.
हा आवडला ना?
मला आवडला इथे. एक नंबर.
दरवर्षी येतील ना?
मी पण पहिल्यांदा आलाय.
पुढल्या वर्षी
फुलवरती येणार म्हणजे येणार.
हा
हा फिक्स
हा फिक्स.
मग जोड कोण, साडूच का?
दरवर्षी. हा.
जोड.
जोड
हा, झाडू.
साडूच.
हा.
दरवर्षी येशील ना?
झाडू, आम्ही झाडू मारू.
आता निघू आता. जाम आराम बिराम पद्धतशीर झाला. इकडं बालाविला मस्त राईडवर आहे सगळी एकदम. बाला इकडे अनिकेत आहे. आणि बोल जरा काहीतरी बोल, कसा वाटला तुला?
चालू आहे, चांगला प्रवास चालू आहे.
चांगला प्रवास चालू आहे ना? मग हा, तिकडं ते फोटोशूट वाले आहेत आणि इकडं फोटोशूट चालू आहेत. मिनी ब्लॉगर आपला.
हा, ओके ओके.
हा, इकडं फोटोशूट चालू आहेत पद्धतशीर. हा इकडं, हा इकडं मयूर मयूर. चला आता आपण थोडासा विचारू भाईला आणि दादूला. दादू, कसा वाटला प्रवास आता एवढापर्यंत आला?
अं, प्रवास तर छान चालू आहे आणि अरेंजमेंट तर खूप चांगली आहे.
हा हा.
आम्ही एवढ्या वर्ष आलो नव्हतो, पण यावर्षी पहिल्यांदा येतोय. अं, सगळं काही चांगलं आणि सुरळीत चालू आहे.
आणि दादू, मला समजलं तुमच्याकडून पण काहीतरी आहे वाटतं नियोजनामध्ये. काय नियोजनामध्ये सांगा जरा, म्हणजे गुपित आहे.
ते सांगायचं नाही.
गुपित गुपित आहे, गुपित ठेवलं.
गुपित ठेवलाय.
काय आपण जे दान धर्म काय हे करतो ते त्याचा गवगवाट करू नये.
हा
नाही, बरोबर आहे. नाही,
बरोबर आहे ना?
हा
खरंच चांगली गोष्ट आहे.
पण सगळ्यांनी यावर्षी चांगली उत्तम अशी सोय केलेली आहे तुम्ही.
हा.
आम्ही ग्रुपमध्ये वाचलं त्या तेव्हा आम्हाला म्हणजे सगळं कळालं का तुमची पिकनिक कशी असते आणि नेहमी दरवर्षी येण्याचा प्रयत्न करूच आम्ही.
हा बरोबर.
हा, या वर्षी आले आम्हाला बरं वाटला. हा, ठीक आहे, आपण आता इथे थांबू, मालशेत मध्ये चालू.
चला तर मित्रांनो, आता डायरेक्ट मालशेत घाटामध्ये आता सगळे थांबले आता, भेटू डायरेक्ट तिकडंच. तर मित्रांनो, आता इथं थांबलो आता घाटामध्ये आणि अप्रतिम जामच भारी.
तर मित्रांनो निघालो आता. लोकेशन पण भारी होता घाटामध्ये, एकदम भारी. म्हणजे तुम्हाला मुरबाड मार्गे यायचं असेल तर मस्त की ह्या घाटामध्ये या, एकदम फोटो एकदम भारी निघतात. चला बाईक आता निघाली आता आमची. तर मित्रांनो दरवर्षीप्रमाणे जय महाराष्ट्र हॉटेल इथं आम्ही नाश्ता करायला बसतो आणि पिंट्या दादाकडून नाश्ता असतो सगळ्यांना. आणि या शेटकडून, हे शेट काय मोठंच आहेत एकदम, या शेटकडून असतो नाश्ता. बरं कसा दरवर्षी येतो, काय वाटतो म्हणजे नाश्त्याबद्दल? दादा ये तिकडं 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 बोल दादा, म्हणजे मन सुक्त बोल. नाश्ता देतो दरवर्षी, ते कसा वाटतो?
काय नाही, आपल्या हातून एक <clears throat> सेवा घडावी, एक चांगलं कार्य आहे.
हम्म.
जरा लोकांना नाश्ता दिला तर जरा बरं वाटतं.
बरं वाटतं तुला?
तो नाही काय बोला.
ओके ना, ओकेच असतो. तर मित्रांनो इथे नाश्ता आता सगळी येतील आता साई भक्तवाले आपले, आणि थोड्याच उशिरात म्हणजे कमसे कम दहा ते पंधरा वीस मिनिटात नाश्ता इथं चालू होईल. आणि चहा पण असतो, पण आता बघू आता चहा इथं ठेवतात का नाही, पण नाश्ता तर भेटेलच इथं सगळ्यांना आता. म्हणजे माळशेज घाटाच्या थोडा पुढं आल्यावर हा जय महाराष्ट्र हॉटेल आहे. इकडं अजून आली नाही पब्लिक, पण नाश्ता करायला सगळी बसली. काय दीपक दा? हा अजून तो काहीच सुरुवात नाही. हे आता काय भुतावलेला हे बोनी करता का तुम्ही?
चेक करतो टेस्ट.
तर मित्रांनो वडापाव आलेत आपल्याला, मिथूनने घेतला. हा वडापाव आता मस्त खाऊन घेतो नाश्ता. आणि वाजलेत आता किती वाजले कंप्लीट? नऊ वाजले. हा सव्वा दहा. तर सव्वा दहा वाजले इथं माळशेजपर्यंत पोचायला आम्हाला. आणि जामच भूक लागली हिशोबाच्या पलीकडं.
लालनी नाही भेटले, कपडा घातला.
हम्म. तर मित्रांनो दरवर्षीप्रमाणे याच ठिकाणी चहा पद्धतशीर असतो,
त्या गाडीवर ठेव जरा खिडकी. ते गाडीवर आपल्या.
एकदम स्पेशल चहा.
नाही नाही पण ते
दे बरं बिस्किट कुणाकडून आहे?
मंडला करून
मंडलाकडून.
कोणतरी बिस्किट दिलेले आहेत.
कसा आलाय बोलतो फोटो. अरे भाऊजा चांगला आला पाहिजे.
दादा माहिती
येऊ कोण?
बोल तू.
मित्रांनो, तुम्हाला मागाशी पण बोललो का माळशेज घाटाच्या पुढं जय महाराष्ट्र हॉटेल आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही इथं नाश्ता करतो. म्हणजे आमच्या गावातला पिंट्यात आहे, त्याचा सहकारी अं, कोळके गावचा ना,
कोणता? भूषण गडगे आणि दुसरं कोण?
भूषण गडगे नाश्ता देतात.
मधुकर काहीतरी.
आणि आपण जो नाश्ता करतो जय महाराष्ट्र, तर हे हॉटेलचे मालक, काय नाव तुमचं? तुम्हाला कसं वाटलं आम्ही दरवर्षी तुमच्याकडे येतो नाश्ता?
चांगलं आहे, तुम्ही येता आमच्या इथं खूप आनंद वाटतो.
मी पण बोलतो ना.
दरवर्षीप्रमाणे सगळेजण येतात तुम्ही आणि व्यवस्थित असं आमच्या इथं नाश्ता घेता, खूप आनंद वाटतो. पुढच्या पण वर्षी या आणि व्यवस्थित असं आम्हाला सहकार्य करा. Happy journey.
अं, Malshej घाटाच्या इथे मढ पारगाव या निवासस्थानी जय महाराष्ट्र हॉटेल हा अकरा वर्ष आमचा पनवेल अ, रसायनी शिर्डी असा बाईक रॅलीचा हा अकरा वर्ष आहे ना. अकरा वर्ष आम्ही इथे चहा नाश्त्यासाठी आम्ही इथे विसावा घेत असतो आणि अप्रतिम अशी त्यांची सेवा इथे असते आणि चांगल्या स्वादिष्ट असा नाश्ता ते देत असतात. आणि इतर अ, जे कोण यात्रेकरू असेल त्यांना सुद्धा मी अ, नक्कीच या, या जय महाराष्ट्र हॉटेलला तुम्ही भेट द्या आणि त्यांची चव अ, चव चाखून तुम्ही त्यांना शुभेच्छा द्याल अशी मी आशा बाळगतो आणि हॉटेल मालकांना धन्यवाद देतो.
तर मी अं, तुमचा ऍड्रेस सांगा.
हेडपोस्ट पारगाव तर्फे मढ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे आणि माळशेज हायवे रोड, माळशेज घाट.
धन्यवाद.
चला तर मित्रांनो, निघालो आम्ही आता. मन्या पण तयार झाला.
मित्रांनो, व्हिडिओ मोठे असल्यामुळे दोन पार्ट बनवलेले आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा.